श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या दहा जूनला हा म्हणजेच मंगळवारला आलेली आहे वटपौर्णिमा. पौर्णिमा दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो आणि वटपौर्णिमेचं व्रत सुवासीन स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य मिळावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून करत असतात. सती सावित्रीचे नाते या वटवृक्षाशी निगडीत आहे. यम धर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावरती सावित्री मातेने यम धर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली. त्यानंतर त्यावरती प्रसन्न होऊन यम धर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली होती आणि म्हणूनच वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले आणि सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात देखील केली. सावित्रीसह ब्रह्मा, विष्णू आणि महेश या व्रताची मुख्य देवता आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी श्री स्त्रिया वर वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारचे स्मरून त्यांचं आयुष्य वाढून त्यांची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा सेवा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्म साधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचे आयुष्य हे खूप जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाचं पूजन करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धन धान्य मूल बाळ नातू यांनी माझा प्रपंच जो आहे तर तो विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. धार्मिक दृष्टीने वटपौर्णिमा हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ असल्याचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी वटपौर्णिमेला तुम्ही तुम्हाला व्रत करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, परंतु आपल्या पतीवरून तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. ही एक वस्तू पती पतीवरून ओवाळून टाकल्याने पतीच्या सर्व अडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतील, प-, पतीची प्रगती होईल, पतीच्या सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला पतीवरून ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी तू तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपल्याला फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही सकाळी हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालणार आहे. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर मग सर्वप्रथम तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करून यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही अगदी संध्याकाळी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. हा उपाय आपल्या आपल्याला पतीच्या उत्तम आरोग्यासाठी, पतीच्या लाभासाठी आणि भविष्यातील वाईट गोष्टींपासून आपल्या पतीचं संरक्षण व्हावं, पतीवर कोणताही संकट विघ्न येऊ नये, ते दूर व्हावं यासाठी पतीची दिवसेंदिवस प्रगती होण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने पती पत्नीमधील नाते जे आहे तर ते घट्ट होईल. हा उपाय केल्याने पती सर्व तुमचे ऐकू लागतील, तुमच्या मनाप्रमाणे वागतील आणि दोघांमध्ये एकोपा, प्रेम वाढेल, गोडवा वाढेल. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने पती आणि पत्नीने दोघांनीही द स्नान करायचे आहे. या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. सोबतच आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा दूर होते. आणि यामुळे आपण जे व्रत करणार असतो, जी पूजा करणार असतो तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही नित्यपूजा आहे, सेवा आहे तर ती करून घ्यायची आहे. आपण वटपौर्णिमेला उपवास करत असतो, व्रत करत असतो. बरेच जण हे निर्जली व्रत करत असते. तर बरेच जण फलाहार घेऊन हे व्रत करतात. तुम्हाला जसं जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. व्रताचा संकल्प करायचा आहे आणि या दिवशी जर तुम्ही उपवासाचा पदार्थ खात असाल तर सर्वप्रथम तुम्हाला वटवृक्षाची पूजा करून यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उपवासाचा जो काही पदार्थ आहे ते तुम्ही खाऊ शकता. फलाहार घेत असाल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. थोडक्यात काय, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर पूजा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पूजा करून आल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये केला तरी देखील चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताट तुम्ही वटवृक्षाची पूजा करायला घेऊन गेलेले आहे तर ते ताट तुम्ही घेतलं तरीही चालेल किंवा दुसरा ताट तुम्ही तयार केला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीचा किंवा इतर कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी देखील चालणार आहे. फक्त दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं नाही, तेलच घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा हा पुरुषावरून ओवाळला जात नाही, म्हणून तेलच घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे, दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर त्या ताटामध्ये तुम्हाला कुंक कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, अखंड तांदूळच घ्या. असं त्या ताटामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक सोन्याची वस्तू जी आहे तर ती घ्यायची आहे. मग तुम्ही एखादी अंगठी घेऊ शकता किंवा बांगडी घेऊ शकता. तुम्हाला जी काय वस्तू किंवा नाकातलं तुम्हाला घेणं शक्य असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. या दिवशी पुरुषाच्या अंगाला सोने स्पर्श करणे अतिशय शुभ मानले जाते, म्हणून एक सोन्याचं जे काही तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये एक सुपारी घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. पतीला आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे, एक आसन द्यायचं आहे किंवा पाट द्यायचा आहे, त्या पाटावरती बसवायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पतीच्या कपाळावरती गंध लावायचा आहे, त्यावरती अखंड तांदूळ अक्षदा ज्या आहेत तर त्या लावायच्या आहे आणि सोनं आपण जे घेतलं आहे तर ते सोनं सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. जी सुपारी घेतलेली आहे आपण तर ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. यानंतर दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि हे ताट तुम्हाला साईडला ठेवून यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही आपल्या पतीवरून ओवाळून टाकायची आहे, ती म्हणजे मोहरी. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि नसेल तुमच्याकडे पिवळी मोहरी तर मग तुम्ही काळी मोहरी घेत घेतली तरी देखील चालणार आहे. आता ही मोहरी आपल्या आपल्याला आपल्या पतीवरून सात वेळा ओवाळून घ्यायची आहे. डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तुमच्या पतीच्या डोक्यावरून ही मोहरी ओवाळून घ्यायची आहे आणि घराच्या बाहेर जाऊन ती तुम्हाला फेकून द्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण मोहरी ही आपल्या पतीवरून ओवाळून टाकतो तेव्हा भविष्यातील वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या वाईट गोष्टीपासून आपल्या पतीचं संरक्षण होतं. पतीची दिवसेंदिवस प्रगती होते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा जी काही आहे तर त्या दूर राहतात. आपल्या पतीच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी आवर्जून तुम्हाला पतीचं दर्शन सुद्धा घ्यायचं आहे आणि जर शक्य असेल तर पतीने आपल्या पत्नीला एखादी छोटीशी का होईना भेट वस्तू सुद्धा आवर्जून द्यायची आहे. जेव्हा पती पत्नीला एखादी भेट वस्तू देतो त्यावेळी त्यांच्यामधील नाते जे आहे तर ते खूप घट्ट होते. दोघांमध्ये एको एकोपा, प्रेम, गोडवा हा वाढत जातो. त्यामुळे पतीने आवर्जून एखादी अगदी छोटी भेटवस्तू दिली तरी पण चालेल, परंतु नक्की द्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.